नमस्कार तुम्हाला सगळ्या योकार आय आय टी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि शब्द काय गोयन आंदोलनांची याद येतात जेव्हा दोन हजार बारा हो आय आय टीचा प्रकल्प गोयात येवप सेंट्रल गरमेंटान जेव्हा हो प्रपोज केला गोयक लागून आणि हो एज्युकेशन जो प्रोजेक्ट आसा तो येवपाचो जालो दोन हजार बारात त्याच्या भू भूसंपादनची जी प्रक्रिया आसा ती सुरुवात झाली आणि सगळ्यांत पहिली हो प्रकल्प आसा तो आय आय टी प्रकल्प काणकोणा गेलो थं ज ही भूसंपादन जाताले त्या वेळात थं आंदोलन आनी आणि हो जो प्रकल्प आसा तो सांग्यार गेलो परत सांग्यार तेच झाले सांग्यार जालीं झाली आणि हो प्रकल्प आसा तो शेळ मेळावली आयलो परत थंय आंदोलन झाले आणि हो प्रकल्प आसा तो परत सांग्यार आयलो परत थंय आणि ताज्या उपरांत परत थंयच्यान सांग्या वयल्यान जो असा तो काणकोणा आयलो आणि थंय परत अपोज जावपाक लागलो म्हळ्यार हो प्रकल्प असा तो अशा भागांनी भोंवलो जंय फॉरेस्ट डिपार्टमेंट असा म्हणजे कोस्टल एरिया ना तर तो भाग आसा आमचो वेस्टर्न घाट म्हळ्यार राना वाठारांनी जंय जंय राना वाठार आसा त्या, -त्या हो जो प्रकल्प आसा तो भोंवलो आणि हो प्रकल्प आता घातला जो असा तो संजीवनी कारखान्याच्या धार धारबांदडा हो इतलो बरो प्रकल्प आयआयटी सारको इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी सारको म्हणजे ज्या जाग्यारच्यान जा जा आमचे सायंटिस्ट इंजिनियर्स तयार जाता जो इको फ्रेंडली प्रोजेक्ट जाता ह्या प्रोजेक्टाक गोया सारख्या लहान राज्यात कित्याक अपोज जाता आमच्या भुरग्यांक शिक्षणाची एक संधी मिळतली आणि अशा बरो प्रकल्पाक लागून जाता किया खुबशीं कारणां आसात जेन्ना हो प्रकल्प भूसंपादनाक लागून प्रत्येक जाग्यार तेन्ना जे स्थानिक राजकारणी आसा ते कोणाक विश्वासान घेयनासतना आपली दादागिरी करून हो प्रकल्प त्या हाडपाक सोदता सरकारी हाडपाक सोदता आनी सरावंडींग जी एरिया त्या लोकांक नोटीशी धाडटा की तुमची जागा जाय पडटली म्हणून yes, हेच uh, सरकारचे फेलिअर हांगासर जाता जेन्ना हे येता प्रोजेक्ट येतात yes, uh, प्रोजेक्टा बद्दल लोकांक कांयच खबर नासता आणि हे जेन्ना प्रोजेक्ट येता तेन्ना सरकारचे जे अधिकारी ते स्वतः अशा वाड्यांनी गांवांनी वचून तांकां ह्या प्रोजेक्टा बद्दल जाय करपाक जाय हे प्रोजेक्टाचे जा फायदे त्यांनीफीट मेळले ह्या प्रॉजेक्टाकडल्यानं हे जाय पयलीं जेन्ना जा तूं तू आ, हो प्रोजेक्ट हाडटलो तेन्ना पूण अशें जायनात जे जा आमदार मंत्री आसात ते पंच सरपंच पंचायतीक इन्फॉर्म करता आणि प्रो, प्रो, प्रोज, प्रोजेक्ट आसा ते लॉंच करता डायरेक्टली आणि अशा टायमार मागीर लोकांचो जो तीव्र विरोध आसा तो आमकां आणि सरकाराक भोगचो पडटा जेन्ना आय आय टी सारखो हो प्रोजेक्ट आसा तो लोकांच्या मदीं वचून सांगपाक जाय जे थंयसरले लँड ओनर थंय प्रोड्यूस करपाक जाय आनी जेन्ना हो खंयच्या गांवांत वयता थंयसरल्या भुरग्यांक त्या प्रॉजेक्टांना कितें बेनिफीट मेळटो तांकां कामां मेळटलीं हें हे सगळे जाय पण अशें जायना एकूच सरकारी अधिकारी असा तो वचून तांकां सांगाना डायरेक्टली खंयच्या तरी पेपरार गॅजेट येता की हो प्रकल्प आसा तो सोदता हो प्रकल्प कोणाक विरोध नासता पण त्या लोकांक लोकांव्यार करत आणि दुसरी गजा हो प्रकल्प अशा वयता ज्या गांवांनी जी जागेचो जो वेल्यू आसा तो खूप कमी राना वाठारांनी वयता आमी पळोवपाक गेल्यार सत्तरी वाढारात धारबांदोडा वाठारांत काणकोणा वाठारांत सांग्या वाठारांत ह्या वाठारांनी जे लो, लोकांनी अजून आसा त्यो साबूत तो आसा आपल्या आपल्याकडे लोकांक विकपाक काडूंक ना जेन्ना जे प्रोजेक्ट येता एक लोकांक भंय पडलेलो आसा जेन्ना असले प्रोजेक्ट येता तेन्ना थंय मायग्रेशन वाडटा सरावंडींग एरियेक मायग्रेशन वाडटा आणि जे थळावे लोक येता माई, मागीर अशा वेळार तांकां खूप सोसचे पडटा म्हणून हे लोक जे ते भिता इतलो बरो प्रोजेक्ट हसा। आनी आणि हो प्रोजेक्ट गोंया सारख्या लहान राज्याक मेळिल्लो आसा हे सरकारान आता आम्ही पळतात की धारबांदोड्यासारख्या जाग्या म्हणजे जे जितला जाय ज्या जागो जर मेळना जाल्यार त्याच प्रयत्न करपाक जाय हे शिक्षणीक इन्स्टिट्यूट असा आणि कितें भव्य दिव्य अशें हे हें करपाकूच जाय अशें ना कमी जाग्यात ही इन्स्टिट्यूट बांदपाची गरज आसा आणि जे असे जातले हो प्रोजेक्ट जो असा तो ज्या वेतलो तो, तो सक्सेसफुल जातो आणि थं बांधपूक मेळटल पण आज आम्ही पळतात की अजून सरकाराक बुद्ध आलेली ना आणि असं जे प्रोजेक्ट आमच्या गावांनी येतात ते थरले थळवे भुरगे असा जे वेल असतात असंकडा ट्रेनिंग दिवस किंवा एक प्रोजेक्ट जर जातो जर त्यांना पाच सर्स लागतात त्याब्लिश जाता बांधकाम जवळपास जा पाच वर्ष वर्षा लागतात ह्या टायमार भुरगे जे असतात ते प्रोफेशनली ट्रेन जातले असल्या भुरग्यांक जे हंगर जे बरे असतात त्यांना ट्रेन जाय शिक्षणच्या म्हणजे टीचर्स जवळपास बाकीचे ऑफिशियल वर्क असा त्यांना थंड ट्रेन रोजगाराची संधी दिवस पण असे कायच जायना आणि सरकारू लोकांच्या दरबारी वचना जे हे सगळे जातकोर आंदोलना जातक मागीर सरकार वेता त्यांना लोकांचा विरोध सरकाराकडे कंट्रोल जायना आणि ह्या प्रोजेक्टाक जो असा तो विरोध जाता सर हो प्रोजेक्ट हडताना परत एकदा विचार करत जाऊ किंवा बरं प्रोजेक्ट आमच्या लागून गोयकांच्या भरग्यां ऑपॉर्च्युनिटी जाय जाताय आणि प्रोजेक्ट जे सरकार जेव्हा खावां घेऊन वतली ते थळ्याव्या लोकांक पहिली सहमत म्हणजे त्यांची सहमती जाय पॉलिटिकल इन्फ्लुयंस हा तो साईडीक दोवर एक आमदार म्हणून थं ना जर सगळे ऑफिसर्स आज जे हे प्रॉजेक्टाच्या फाटल्यान असा त्यांना थंड गावांत त्या थळव्या गावांत वचून त्यांना त्यांची जमीन वच वरच पण त्या थळव्या लोकांना थं वचून हे सगळ्या सांगपाक जाय डायरेक्टली वचून आम्ही हंगा करतले हो चुकीचं सरकारचं धोरण असा त्या लागूनच हो जो प्रोजेक्ट असा तो आंदोलनाच्या आंदोलनात सामोरे वडा ह्या प्रोजेक्टात आणि तो वर बंद पडतो सो so, सरकारान विचार करपाची गरज असा या प्रोजेक्टा फाटल्यान